पूर्ण साडी नेसून झाल्यानंतर पाठीमागून असा पदर फुलतो आणि तो पदर पुन्हा व्यवस्थित करण्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो. अशा वेळेस काय करावं, किंवा तुम्ही साडी नेसल्यानंतर समोरच्या निऱ्या आहेत त्या खूप फुलतात किंवा अगदी तीन ते चार निऱ्या येतात, अशा वेळेस सुद्धा काय करावं. तर मैत्रिणींनो, अगदी सुंदर पद्धतीने भरपूर निऱ्या येण्यासाठी कोणती ट्रिक वापरावी किंवा साडीचा पदर पाठीमागून फुलणार नाही यासाठी काय करावं, तर चला पाहूयात. नमस्कार, पुन्हा एकदा स्वाती स्टाईलमध्ये मनापासून स्वागत. आज आपण या दोन ट्रिक बघणार आहोत. यासाठी मी इथे बघा एक साडी घेतलेली आहे. आता ही काठपदरची साडी घेतलेली आहे कारण काठपदरच्या साडीमध्ये हे प्रॉब्लेम जास्त बघायला भेटतात. तर ही काठपदरची साडी घेताना ही ब्लाऊज सहित असणारी जी साडी आहे ती मी घेतलेली आहे. तर तुम्ही ब्लाऊज ज्या साडीमधला काढलेला आहे ब्लाऊज पीस, तर त्यासुद्धा साडी तुम्ही अशा पद्धतीने नेसू शकता. आता साडी पूर्ण शरीराला जेव्हा आपण गुंडाळत असतो किंवा पेटीकोटमध्ये खोचत असतो, अशा वेळेस ती साडी लूज तर राहत नाही ना, किंवा कुठे साडीला आपल्या चुन्या पडत नाहीत ना, हे काळजी घेऊनच पूर्ण पाठीमागून आणि पुढून आपल्याला ही साडी खोचून घ्यायची आहे. आता साडीचा पदर बनवण्यासाठी पदराची पहिल्यांदा उंची ठरवायची आहे. पदराची उंची तुम्हाला काठपदरच्या साड्या असो, सिल्क किंवा कोणत्याही डायमंडच्या फॅन्सी साड्या असो, जर तुम्ही पदर ह्या प्लीटेडमध्ये करत असाल म्हणजे पदराच्या निऱ्या करून जर करत असाल तर पदर तुम्ही गुडघ्याच्या खालीच ठेवा, तेव्हा तुमची साडीमध्ये उंची जास्त दिसणार आहे. त्यानंतर आता पदर आपण बनवून घेऊयात. पण पदर बनवण्या अगोदर एक भाग बघा मी डाव्या बाजूला साडीचा खोचून घेतला, यामुळे काय होईल की माझा पदर कमी जास्त होणार नाही. त्यानंतर पदराच्या प्लीट्स किंवा निऱ्या बनवताना जर पदराला गोंडे असतील तर ते आतल्या साईडला करा आणि त्यानंतर पदराच्या प्लीट्स बनवायला घ्या. पदराची सर्वात वरची प्लीट आहे ती मोठी असावी आणि त्याखाली बाकीच्या सर्व प्लीट्स या छोट्या असाव्या. अशा पद्धतीने पदर बनवून घ्यायचा आणि त्यानंतर हा पदर जर तुमची कॉटन साडी असेल तर तुम्ही हाताने छान प्रेस करून सुद्धा बसवू शकता. आता बघा मी उलटा पदर केलेला आहे आणि त्यानंतर आतमधल्या सर्व प्लीट्स आहेत त्या एकावरती एक ठेवलेल्या आहेत. कधी कधी काय होते की आपण जेव्हा सरळ पदर करतो त्यामधल्या आतल्या प्लीट्स आहेत त्या किती कमी जास्तीच्या झालेल्या आहेत त्या समजत नाहीयेत, म्हणून मी उलटा पदर करून आतमधल्या सर्व प्लीट एकसारख्या करून ठेवल्या आणि त्यानंतर पदर दुसरा भाग सुद्धा पदराचा आहे तो सुद्धा अशाच पद्धतीने हाताने छान असा बनवून घेतला आणि हाताने प्रेस करून घेणार आहे. आता ही कॉटनची साडी आहे त्यामुळे ही साडी अगदी व्यवस्थित बसते बघा तुम्ही. त्यानंतर पदर सिक्युअर करताना ब्लाऊजचं जर तुम्ही नॉटचे ब्लाऊज घालत असाल तर त्या नॉटच्या खाली तुम्हाला अशी पिन लावून पदर सिक्युअर करायचा आहे. जर तुम्ही घालत नसाल तर तुमचा हात पाठीमागे जेवढ्या अंतरावरती जातोय तिथे जाऊन आपल्याला पिन आणि साडी सिक्युअर करायची. समोरून जर तुम्हाला प्रोफेशनल पद्धतीचा पदर हवा असेल तर ही स्टेप करणं विसरू नका. यासाठी बघा मी एका बोटाने एक छोटीशी प्लीट केली आणि ही प्लीट पिनाने सिक्युअर करून घेतली ब्लाऊज सोबत. यामुळे काय होईल की समोरचा जो भाग आहे साडीचा किंवा ब्लाऊजवरती येणाऱ्या प्लीट्स आहेत त्या अगदी सुंदर येतात आणि मानेजवळ येणारी प्लीट आहे ती अगदी मानेवरती सुद्धा जात नाही आणि ती सुद्धा एकदम टाईट बसते, त्यामुळे कमरेजवळचा भाग सुद्धा आपला लूज होत नाही. त्यानंतर आपल्या साडीमध्ये येणारा प्रॉब्लेम म्हणजे आपल्या साडीच्या फार तर तीन ते चार निऱ्या येतात किंवा या निऱ्या खूप फुलतात किंवा फुगतात आणि साडी हँडल करणं खूप अवघड होऊन जातं. अशा वेळेस काय करावं, तर कमरेजवळचा भाग आहे तो आपल्याला सुरुवातीला टाईट करून घ्यायचा. एकदम टाईट करून घेतल्यानंतर एका पिनाने हा भाग एका आपल्या डाव्या पायाच्या साईडला तिथे सिक्युअर करून घ्यायचा. पिन लावताना एक काळजी घ्यायची आहे की ही पिन आपली पेटीकोट आणि त्याचबरोबर पेटीकोटचा वरचा साडीचा पदर आणि त्यानंतर हा कमरेजवळून येणारा साडीचा भाग यांच्या या तिघांना पकडून ही पिन लावायची आहे. यामुळे काय होईल की तुमचा कमरेजवळचा भाग बिलकुल लूज होणार नाही आणि ही जी तिरपी लावलेली जी आपली साडीची बॉर्डर आहे ती अगदी जोपर्यंत तुमच्या अंगावरती साडी आहे तोपर्यंत ती तशीच राहणार आहे. त्यानंतर आता साडीच्या करायच्या आहेत निऱ्या. आता निऱ्या करताना तुम्ही जर खूपच साडीचा भाग सोडत असाल तर ते सोडू नका, त्यामुळे तुमच्या निऱ्या तीन ते चारच येतात. त्याऐवजी तुम्ही काय करा, थोडासाच भाग पिन लावल्यानंतर सोडा आणि त्यानंतर निऱ्या करायला लगेच चालू करा. निऱ्यासुद्धा अगदी मोठ्या किंवा तुमच्या हाफ फीट किंवा अर्धा फीट अंतराच्या एवढ्या बनवू नका, तर त्या निऱ्या एकदम छोट्या छोट्या बनवून घ्या. यामुळे तुमचा समोरचा जो लुक आहे तो भरपूर सुंदर येईल किंवा भरपूर साऱ्या तुमच्या साडीला निऱ्यासुद्धा येतील. बघा आता इथे मी छोट्या छोट्या निऱ्या अशा बनवून घेतल्या आणि जी शेवटची निरी आहे जी राईट साईडला येते, आपल्या उजव्या बाजूला येते, तर ती निरीसुद्धा खूपच मोठी न बनवता थोडीशी मध्यम साईजची बनवा, म्हणजे साडीमध्ये भरपूर साऱ्या निऱ्या दिसतील. आता बघा ही जी मी निरी बनवलेली आहे आणि आतमधल्या तुम्ही निऱ्या बघाल किती छोट्या छोट्या बनवलेल्या आहेत. या सर्व निऱ्या आपल्याला पकडून घ्यायच्या आहेत. आतमध्ये सुद्धा थोडासा जर साडीचा भाग उरत असेल तर तिथे सुद्धा आणखी एक छोटीशी निरी बनवून घ्या. म्हणजे आपण जेवढा साडीचा भाग आहे त्याचा निऱ्या बनवण्यासाठी वापर केल्यामुळे इथे आपल्या भरपूर साऱ्या निऱ्या येतात. त्यानंतर या सर्व निऱ्या एकावरती एक न ठेवता थोड्याशा अंतराने ठेवा आणि अंतराने ठेवल्यानंतर तुमची प्रत्येक निरी ही वेगळी दिसेल, सेपरेट दिसेल. या टेक्निकमुळे तुमच्या जेवढ्या पण निऱ्या आलेल्या आहेत तेवढ्या सर्व निऱ्या समोरून शो होणार आहेत आणि त्यामुळे तुमच्या जरी आठ दहा किती पण निऱ्या आल्या तर त्या सर्व दिसल्यामुळे तुमच्या निऱ्या कमी नाहीत साडीमध्ये हा लुक येईल. निऱ्या खोचताना पेटीकोटमध्ये एका बोटाने अशा बाकीच्या निऱ्या पकडायच्या आणि दुसऱ्या हाताने या निऱ्या खोचून घ्यायच्या, म्हणजे काय होईल की या निऱ्या पुन्हा खोचताना एकावरती एक येणार नाहीत. पूर्ण निऱ्या खोचून झाल्यानंतर मी साडी थोडीशी उजव्या साईडला सरकवली आणि त्यानंतर या निऱ्या एका मोठ्या पिनाने आडव्या सिक्युअर केलेल्या आहेत. उभी पिन लावायची नाही, पेटीकोट सोबत या निऱ्या सिक्युअर केल्यामुळे निऱ्या खाली सुद्धा येत नाहीत आपण किती फास्ट चाललो तरी. आणि ही झालेली आहे आपली फायनल साडी नेसून. आता जी एक टीप होती किंवा जे एक आपला प्रॉब्लेम होता आजच्या व्हिडिओमधला की ज्या निऱ्या समोरून खूप कमी येतात किंवा खूप फुलतात, तर तो आपण इथे कव्हर केलेला आहे. आणि तुम्ही निऱ्यासुद्धा समोरून बघाल की किती जरी चाललं तरी तुमच्या निऱ्या फुलणार पण नाहीत आणि भरपूर साऱ्या निऱ्या दिसतील. त्यानंतर आता आपण बघूया साडीमध्ये येणारा दुसरा प्रॉब्लेम. दुसरा प्रॉब्लेम म्हणजे आपण इतकी सुंदर साडी नेसून सुद्धा जर आपल्या साडीचा पदर आहे तो पाठीमागून फुलत असेल किंवा खूप फुगत असेल आणि त्यामुळे पाठीमागचा लुक आहे तो खराब होत असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याकडे एक ट्रिक आहे. आता आपल्याला कार्यक्रमाला जायचं आहे आणि तेव्हाच आपली जर साडी अशी फुलते पाठीमागून तेव्हा पदर ओपन करून पुन्हा पदर बनवण्यासाठी टाईम नसतो. अशा वेळेस पाठीमागचा पदर पुढे घ्यायचा.
आणि फक्त ज्या फुगलेल्या प्लीट्स आहेत किंवा फुललेल्या प्लीट्स आहेत ते एकावरती एक ठेवून घ्यायचे. आता फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपली पदराची जी बॉर्डर आहे आणि समोरची जी बॉर्डर आहे ती उलट्या दिशेची असावी, म्हणजेच त्या तरच आपला लुक आहे तो व्यवस्थित येणार आहे, नाहीतर मग तुमचं उलटं सुलटं पण होऊ शकतं जर तुम्ही जर ही ट्रिक फॉलो नाही केली तर. आता आणि इथे या सर्व ज्या प्लीट्स आहेत ज्या फुगत होत्या, ज्या फुलत होत्या त्या सर्व गोळा करून पुन्हा एका पिनाने मी सिक्युअर केला आणि हाताने छान प्रेस करून दिल्या आणि हा पदर मी इझिली मागे टाकून दिला. तर आता बघा कुणाचीही मदत न घेता सुद्धा तुम्ही किंवा पदर न खोलता सुद्धा किती छान पद्धतीने तुमचा पदर तुम्ही हँडल केलेला आहे. आणि अशा पद्धतीने या दोन टिप्स वापरून आपण आपली साडी अगदी नीटनेटकी व्यवस्थित आणि कोणत्याही साडीमधले जे प्रॉब्लेम आहेत ते आपण स्वतः सॉल्व्ह करू शकतो. तर मैत्रिणी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.